नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुमच्या तीन संकल्पना क्लिअर करणार आहे. त्यांचा खूप महत्त्व आहे त्या तीन संकल्पनांचा, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा. तुम्हाला ग्रामर हे 100% समजणारच. मी तर 90% दिले, पण तुम्हाला 100% कळणारच. पण त्याच्यामध्ये एक शब्द हा कॉमन आहे. काय कॉमन आहे तिन्हींमध्ये? बघा कसं आहे, तुम्हाला तीनच संकल्पनाचा अभ्यास करा, 90% इंग्रजी ग्रामर समजणारच. आता ह्याच्या कुठल्या आहेत ते पाहूयात. बघा, पहिलं जे आहे त्यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार माहिती असले पाहिजे. ह्या ज्या तीन संकल्पना आहेत ना, ह्या समजण्यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार म्हणजे काइंड्स ऑफ सेंटेन्सेस किती आहेत? चार आहेत. मग कोणते कोणते? बघा, पहिलं आहे तुमचं असर्टिव्ह. असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानात्मक. दुसरं आहे तुमचं इंट्रागेटिव्ह. इंट्रागेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य. तिसरं आहे तुमचं काय? इम्परेटिव्ह सेंटेन्स. चौथा आहे तुमचं एक्सक्लामेटरी. बघा, आता या चार मधून एक जो आहे तो तुम्हाला पूर्ण अभ्यास करायचा आहे, तो आहे म्हणजे तुमचं इंट्रागेटिव्ह सेंटेन्स. आता ह्याचं पहा, दोन प्रकार पडले ह्याच्यामध्ये. ह्याचे तुम्ही जे प्रश्नार्थक वाक्य आहे ते तुम्ही दोन प्रकारे करू शकता. काय? दोन प्रकारे. मग पहिला जो प्रकार बघा काय याचा आहे तुमचं वर्बल क्वेश्चन आणि दुसरा आहे WH question, right. हे झालं तुमचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. आता ह्याचा संदर्भ तुम्ही आता थोडंसं पुढे या. काय? पार्ट्स ऑफ स्पीचेस मध्ये बघा कुठं कुठे ह्याचा संदर्भ येतो. पहिला आहे तुमचं प्रोनाऊन मध्ये येतं काय? इंट्रागेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे. आणि दुसरं येतं काय? ऍडजेक्टिव्ह मध्ये, म्हणजेच इंट्रागेटिव्ह ऍडजेक्टिव्ह, काय? प्रश्नार्थक विशेषणे. आणि तिसरं जे येतं तुमचं ऍडवर्ब मध्ये, ते पण सेम लिहिन IA, म्हणजेच इंट्रागेटिव्ह ऍडवर्ब्स म्हणजे प्रश्नार्थक क्रियाविशेषणे. बघा, इंट्रागेटिव्ह सेंटेन्स कळलं तुम्हाला, त्याचे दोन प्रकार आहेत, ते वर्बल क्वेश्चन आणि एक आहे तुमचं WH question, प्रश्न कसे बनवायचे. त्याच्यामध्ये पण पुढे जाऊन पार्ट्स ऑफ स्पीच हे लक्षात ठेवा.
ह्या गोष्टी बारकीने लक्षात घ्या, म्हणजे तुमची क्लिअर होऊन जाईल. आता इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय, इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, इंट्रोगेटिव्ह ऍडवर्ब्स म्हणजे काय, यांचा वापर कसा होतो, हेच आपण यांच्यातला आपण तिन्हीमधला फरक आपण स्पष्ट करणार आहोत. हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला ग्रामर मधले बऱ्यापैकी कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील, नाहीतर तुमचं नेहमी कन्फ्युजन आणि गोंधळ. ज्यांचं हे माहिती नव्हतं कोणाला, तर तुम्ही हे जेव्हा कधी तुम्हाला माहिती पडलं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ओके, बघा हे झालं, क्लिअर झालं. आता ह्याच्यामध्ये आपण पाहूयात पहिलं काय आहे तुमचं इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन. आता इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे. यांचा वापर म्हणजे काय की तुम्हाला लक्षात घ्यायचंय की प्रोनाऊन म्हणजे काय, सर्वनाम. त्याची व्याख्या काय की नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द म्हणजेच काय, सर्वनाम. नाम म्हणजे नाव, त्याच्या जागी शब्द वापरला जाणारा म्हणजेच सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन. मग तसंच आहे इंग्लिश म्हणजे इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन मध्ये पण तसंच आहे. कर्त्याच्या जागी जे तुम्ही क्वेश्चन बनवताना जो WH वापरणार ते तुमचं काय असणार, सर्वनाम. म्हणजे तो तिथं काय रोल प्ले करतोय, सर्वनामाचा. बघा तुमच्या लक्षात येऊनच जाईल इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन. पहा हे IP म्हणजे इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन आणि हे IA म्हणजे काय, इंट्रोगेटिव्ह ऍडवर्ब आणि हे इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. तिन्ही असं तुम्हाला समजवतो, मग लक्षात येऊन जाईल. बघा आधी काय तुम्हाला पाहायचं इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन, हे तुम्हाला सर्वात माहिती असणं गरजेचं आहे. काय प्रश्न विचारण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. आता ह्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिलं वापरलं जाणार आहे काय, हु. काय, हु. हु. नंतर आहे तुमचं काय, व्हॉट. नंतर आहे तुमचं हुम, हुज आणि विच. बघा हे काय करतात, ही सर्वनामे आहेत, यांचा वापर कुठं होतो बघा. हु हे कशासाठी वापरला जातो, हु, हुम आणि हुज हे व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं. आणि व्हॉट हे कशासाठी वापरलं जातं, नोकरी, धंदा किंवा व्यक्ती किंवा वस्तू ह्यांच्यासाठी, ह्यांची विचारपूस करण्यासाठी व्हॉट हे वापरलं जातं. आणि विच हे व्यक्ती व वस्तू दोन्हींसाठी वापरतात, पण कशासाठी, निवड करण्यासाठी. Which book do you want म्हणजे तुला कोणतं पुस्तक हवं आहे, म्हणजे दोन पुस्तक आहेत किंवा चार पुस्तक आहेत त्याच्यापैकी तुला कोणतं हवं आहे, त्यावेळेस काय वापरायचं आहे, विच. आता ह्याच्यामध्ये ह्या WH मध्ये एक थोडंसं कन्फ्युजन आहे, पाहून घ्या. हु हे असं एक असं WH आहे की त्याची तीन रूपं पडतात. काय तीन रूपं पडतात त्याची? कोणते कोणते? एक आहे त्याचं नॉमिनेटिव्ह प्रथमा, दुसरा आहे ऍक्युझेटिव्ह द्वितीया, आणि पॉझिटिव्ह मध्ये काय येईल त्याचं? म्हणजे तृतीया. बघा, हु झालं हे प्रथमा कोण, आणि हुम झालं हे त्याचं द्वितीया म्हणजे कोणाला, आणि हुज हे झालं कोणाचं, हुज म्हणजे कोणाचं. आणि ह्या तिन्हींचा वापर कायसाठी केला जातो? व्यक्तीच्या संदर्भात. ओके, हे आलं लक्षात तुमच्या. बघा, हु वॉन the match म्हणजे मॅच कोण जिंकलं, उत्तर भेटतं we won the match. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारलं तर डायरेक्टली कर्त्याचं उत्तर भेटतं. आलं लक्षात? म्हणजेच हे झाले तुमचे इंटरोगेटिव्ह प्रोनाउन. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय की इंटरोगेटिव्ह ऍडव्हर्ब्स. हे क्लिअर झालं तुमचं इंटरोगेटिव्ह प्रोनाउन, तुमचा रोल प्ले कायसाठी होतो की कर्ता. ओके, बघा, इंटरोगेटिव्ह ऍडव्हर्ब्स म्हणलं तर प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नार्थक वाक्यात ह्यांचा उपयोग केला जातो. प्रश्नार्थक विशेषणे, बघा प्रश्नार्थक हे विशेषणे आणि प्रश्नार्थक क्रिया विशेषणे यात फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा फरक आहे, प्रश्नार्थक विशेषण नामापूर्वी वापरून प्रश्न विचारतात. क्लिअर करतो हे तुम्हाला. प्रश्नार्थक ऍडजेक्टिव्ह म्हणजे इथं WH आहे आणि त्याच्यानंतर काय घ्यावं लागतं तुम्हाला, एक नाम, म्हणजे त्याच्या आधी नामापूर्वी तुम्हाला काय करायचंय, प्रश्न विचारायचं, म्हणजे नामापूर्वी वापरून प्रश्न विचारतात. ओके, पण ह्याच्यामध्ये तसं नाहीये. ह्याच्यामध्ये काय प्रश्नार्थक क्रिया विशेषणाच्या बाबतीत असं नाहीये, सर्व प्रकारच्या वाक्यात यांचा समावेश आहे. बघा कसं, आता याच्यात लक्षात काय ठेवायचंय की हे इंटरोगेटिव्ह ऍडव्हर्ब्स आहेत ना, हे दर्शवतात काही ना काहीतरी. जसं की बघा, टाइम दर्शवण्यासाठी म्हणजे वेळ, तुम्हाला कुठले WH वापरायचे, when, how long, how early, how soon. त्याच्यानंतर आहे प्लेस, म्हणजे जर तुम्ही प्रश्न विचारला तर तुम्हाला काय उत्तर भेटणार, त्या ठिकाणाचं उत्तर भेटणार. बघा घेऊ नंतर वाक्यरचना. प्लेस म्हणलं तर काय, वेअर. नंतर आहे नंबर म्हणजे संख्या, how many, आणि How far. आता ह्याच्यामध्ये नंबर म्हणजे काय की संख्या, तुम्ही जे संख्येच्या स्वरूपात मोजू शकता तिथं काय वापरायचं तुम्हाला? How many. त्याच्यानंतर आहे बघा क्वांटिटी. क्वांटिटी म्हणलं तर काय, फक्त how much, म्हणजे ज्या गोष्टी की तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही त्यांना तुम्हाला काय वापरायचंय? How much. नंतर रिझन म्हणजेच कारण दाखवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? वाय, म्हणजे तुला उशीर का झाला, ठीक आहे. आता बघा वाक्यरचना, when will she go, म्हणजे ती कधी जाणार, म्हणजे काय वेळ दर्शवत आहे की नाही त्या वाक्यातनं, बरोबर. म्हणजे इथं हे जे व्हेन काय करतंय माहितीये का, लक्षात ठेवायचं की ते इंटरोगेटिव्ह ऍडवर्ब म्हणजे प्रश्नार्थक क्रियाविशेषणांचा काय रोल प्ले करतोय. हे जे तुम्ही वापरणार ना प्रश्नार्थक मध्ये, बघा एक फरक स्पष्ट करून देतो. इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आणि इंटरोगेटिव्ह ऍडवर्ब हे दोन्ही काय करतात, सेम प्रश्नार्थक सर्वनामांचा वापर करून तुम्ही प्रश्नार्थक वाक्य बनवू शकता. ओके, दोन्हीमध्ये काही फरक नाही, फक्त की ह्याच्यामध्ये फरक काय की time, place, number, quantity, reason हे ते दर्शवतात, पण ते तसं दर्शवत नाही. त्याच्यामध्ये फक्त एकच कॉमन, एकच फक्त युनिक गोष्ट होती ती म्हणजे हु. हुचे तीन रूपं पडतात, आलं लक्षात. आता when will she go म्हणजे ती कधी जाणार. वेअर डज he live म्हणजे तो कोठे राहतो, म्हणजे काय प्लेस शो होतं. नंतर आहे how did he escape, तो कसा सुटला. हाऊ च बघा मॅनर राहिलं, हाऊ कसं म्हणजेच हाऊ कुठल्या पद्धतीने. वाय वॉज he absent म्हणजे तो का गैरहजर होता. ह्या लक्षात इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आणि इंटरोगेटिव्ह ऍडवर्ब दोन्हीमध्ये फक्त एकच फरक आहे, ते म्हणजे की हे दर्शवतात आणि त्याच्यामध्ये काय की तुम्ही करता म्हणून वापर करता. आलं लक्षात. आता ह्याच्यानंतर येऊयात आपण इंटरोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. खूप सोपं आहे हे, तर हे फक्त ह्याच्यामध्ये येतात तुमचे फक्त आणि फक्त, बघा तुम्हाला सांगितलं लक्षात येईल. पहिलं जे आहे तुमचं काय व्हॉट, नंतर आहे तुमचं काय विच, नंतर आहे तुमचं काय हुज, नंतर आहे तुमचं how many, how much. आता ह्यांच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक नाम घ्यायचंय. काय नाम घेऊन नंतर मग ज्या काळाचं सूत्र आहे त्यानुसार तुम्ही ते बनवू शकता. पण कंपल्सरी तुम्हाला ह्याच्या पुढे एक नाम घ्यावाच लागतो, त्याशिवाय हे वाक्य तुमचं कंप्लीट होणारच नाही. म्हणून त्यांना काय म्हणलेलं आहे, इंटरोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे प्रश्नार्थक विशेषणे. What time, बघा वाक्य बघा, what subject do you learn म्हणजे तू कोणता विषय शिकतो. What subject do you learn. Which way did he go म्हणजे तो कोणत्या रस्त्याने गेला. नंतर हुज पेन is this म्हणजे हा पेन कोणाचा आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचंय की ह्याच्यानंतर तुम्हाला एक नाम घ्यायचंच आहे कंपल्सरी, तेव्हाच हे वाक्य कंप्लीट होईल, त्याशिवाय हे कंप्लीट होणार नाही. म्हणून ते कशात येतात, हे एवढेच येतात इंटरोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह मध्ये. यांचा एवढाच अभ्यास आहे, बाकी दोन्हींचा तुम्ही थोडंसं समजून घ्या, थोडासा अभ्यास करावा लागेल. आणि थोडंसं तुम्हाला काय की हा व्हिडिओ पॉज करून तुम्हाला याचे नोट्स काढावे लागतील, तेव्हाच हे तुमच्या लक्षात येईल. बघा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.